नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागाची परीक्षा येत्या एक तारखेपासून सुरू होणार आहे असं प्रेस नोटमध्ये प्रसिद्ध झालेल्या वेळापत्रकावरून समोर आलं होतं. आता पहा, आजची दिनांक आहे चोवीस आणि आज जर तुम्हाला मेल किंवा हॉल तिकीट बाबत काहीही अपडेट जर आली तर ती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, म्हणजे इतर विद्यार्थ्यांना सुद्धा त्याचा एक अंदाज येऊन जाईल. आणखी महत्त्वाची बाब म्हणजे अशी की नोंदणी व मुद्रांक विभाग संदर्भात आपण एक स्पेशल Disscution Group तयार केलेला आहे, तुम्ही त्यालाही जॉईन होऊ शकता, म्हणजे इतर विद्यार्थ्यांसोबत तुम्हाला त्याबद्दल चर्चा करता येणार आहे. वेळापत्रक जर आपण पाहिलं तर ही जी प्रेस प्रेस नोट आली होती यामध्ये त्यांनी सांगितलंय की एक तारखेपासून आठ जुलैपर्यंत परीक्षा चालणार आहे आणि तुमचं प्रवेशपत्र हे सात दिवस पूर्वी उपलब्ध होईल. म्हणूनच आता आजची चोवीस तारीख आहे आणि आज तुमचं प्रवेशपत्र हे उपलब्ध व्हायला हवं किंवा इथे सांगितलं होतं त्यांनी की ईमेलद्वारे तुम्हाला पाठवण्यात येणार आहे. म्हणूनच जर ईमेलद्वारे तुम्हाला कोणताही मेसेज किंवा हॉल तिकीट बाबत काही अपडेट आली तर ती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई भरती स्पेशल ग्रुप तयार केलेला आहे टेलिग्रामचा, त्याला तुम्ही जॉईन होऊ शकता, म्हणजे इतर विद्यार्थ्यांना सुद्धा त्याचा अंदाज येईल.